सालाबादप्रमाणे यंदाही अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये मराठी भाषा दिनानिमित्त विविध उपक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं.
सालाबादप्रमाणे यंदाही अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये मराठी भाषा दिन विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीनं करण्यात आली. पालखीत विविध ग्रंथ ठेवण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी मराठमोळी वेशभूषा करून ग्रंथदिंडीत उत्साहानं सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून शाळेच्या संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख यांच्या हस्ते कुसुमाग्रजांच्या प्रतिमेस आणि ग्रंथदिंडीस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी कुसुमाग्रजांची माहिती, विविध कविता, मराठी गीतं, स्वर, कृतीयुक्त बाराखडी, विरुद्धार्थी समानार्थी शब्दांच्या जोड्या सादर केल्या. लावण्या कोटा यांनी मराठी भाषेविषयीचा आदर आणि प्रेम व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अजय पोन्नम, शीतल रजपूत, चन्ने शिंडी, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.